श्री swamisamartha. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हरतालिका व्रत कसे केले जाते याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये हे व्रत कोणी करावे, कसे करावे, हरतालिकेचा उपवास कसा करावा, दिवसभर काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, जर तुम्हाला मासिक पाळी सुतक असेल तर पूजा करावी का, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हरतालिकेचे व्रत हे शंकर पार्वतीला समर्पित आहे. हे हरतालिकेचे व्रत कोणीही करू शकतं. कुमारिका, सवाष्णी स्त्रिया आणि विधवा देखील हे व्रत करू शकतात. हे व्रत कशासाठी केलं जातं तर सवाष्णी स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखशांतीसाठी हे व्रत करतात आणि कुमारिका चांगला मनापासून जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. कारण माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्यासमोर प्रगट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका चांगला वर मिळावा आणि विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. हरतालिका व्रत करताना काही गोष्टींची काळजीही घ्यावी लागते, काही नियमही पाळावे लागतात. हरतालिकेचं व्रत निर्जळी केलं जातं. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही. एकदा हे व्रत धरल्यावर सोडता येत नाही. हरतालिकेचा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. आत्ताच्या पिढीला निर्जळी उपवास करणं शक्य होत नाही, पण बऱ्याच ठिकाणी या उपवासाला दूध आणि फळे खाल्ली जातात. शक्यतो फलहार करूनच हा उपवास करावा, पण ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार हा उपवास करायचा आहे. या उपवासाला तुम्ही साबुदाणा खाऊ शकता, पण भगर खाल्ली जात नाही. तुम्हाला जे काही खायचे असेल त्याच्या आधी हरतालिकेची पूजा करून घ्यावी. या दिवशी काही स्त्रिया सूर्योदयापासून ते चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात. अन्न आणि पाणी सुद्धा वर्ज्य करतात. या दिवशी कांदा आणि लसूण यांचे सेवन करू नये. पहाटे लवकर उठून स्नान करून या व्रताला सुरुवात करावी. ज्यांना मासिक पाळी सुतक असेल त्या स्त्रियांनी उपवास जरूर करावा. या दिवशी व्रताची मांडणी करू नये, पण हरतालिकेची कथा तुम्ही मोबाईलवर, यूट्यूबवर ऐकू शकता. या दिवशी व्रत व्रत करणाऱ्यांनी राग, कोणाची थट्टा करणे, वायफळ बडबड करणे टाळावे. ईर्ष्या आणि क्रोधापासून दूर राहावे. हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा करावी. गणेशाच्या पूजेने कोणत्याही अडथळे न येता पूजा पूर्ण होते आणि हे व्रत देखील पूर्ण होते. हरतालिकेचे व्रत करणाऱ्या प्रत्येकाने या दिवशी हरतालिका व्रताची कथा ऐकलीच पाहिजे. कथा ऐकल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. पूजेच्या ठिकाणी दिवसभर अखंड दिवा तेवत ठेवावा. या दिवशी काळे कपडे घालू नये. आपल्या भावनांवर संयम ठेवावा. हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. उपवास सोडताना शिळे पदार्थ, आंबट पदार्थ खाऊन उपवास सोडायचा नाही. अशा प्रकारे हरतालिका व्रताची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.